NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरोडे. बिडकीन पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. बोकुड जळगाव प्राथमिक आरोग्य उपकेंद्र येथील चोरीचा गुन्हा आणला उघडकीस. पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत बोकुड जळगाव येथील आरोग्य उपकेंद्र येथील एकोणतीस जानेवारी मध्यरात्रीच्या दरम्यान उपकेंद्र बोकुड जळगाव येथील ओ पी डीमधील computer, desktop, monitor, U P S, printer असे एकूण छप्पन्न हजार पाचशे रुपये किमतीचा ऐवज लबाडीच्या इराद्याने अज्ञात चोरटे घेऊन गेले होते व तीस जानेवारी रोजी आरोग्य सेविका शुभांगी भुजंगराव जाधव व चाळीस वर्ष, सेविका नेमणूक उपकेंद्र बोकुड जळगाव, तालुका पैठण यांनी चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी तपासाचे चक्र फिरवले व चोवीस तासात या गुन्ह्याचे आरोपी यांना ताब्यात घेण्यात आले आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी पैठण डॉक्टर सिद्धेश्वर भोरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तत्काळ घटनास्थळी भेट देऊन गोपनीय माहिती मिळाली असता सदर गुन्हा रोहित सुभाष नवगिरे व दिनेश प्रमोद राठोड, दोघे राहणार बोकुड जळगाव, तालुका पैठण यांनी केले अशी खात्रीलायक बातमी मिळाली असता सादर गुन्ह्यातील आरोपी रोहित सुभाष नवगिरे यास ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने व त्याच्या साथीदाराने दिनेश प्रमोद राठोड यांनी चोरी केल्याची कबुली दिली आहे. नमूद आरोपीच्या ताब्यातून गुन्ह्यातील गेलेले desktop, monitor, U P S, printer असे एकूण छप्पन्न हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरील कामगिरी डॉक्टर विनय विनय रा विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी पैठण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, उपपोलीस निरीक्षक महेश घुगे, पोलीस उपनिरीक्षक मंजित सिंग सेना, सहाय्यक फौजदार जगन्नाथ उबाळे, पोलीस नाईक पवन चव्हाण, पोलीस अंमलदार दिनेश चव्हाण यांनी केले आहे. NAVSURYA NEWS network, Bidkin.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.